नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रात्रीच्या वाजलेले 11:30. ॲक्च्युली मी थोडासा झोपूनच गेलो होतो, तर इकडे आवाज आला एकदम जबरदस्त. तर हे आपल्या गावातली पोरं आहेत, तर ती गोमूचा नाच करून घेऊन आले होते, तर त्याचा आवाज चालला होता. तर आपण जाऊत आता आणि बघूयात कशा पद्धतीने नाचतायत ते, आणि त्याचा व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त व्हिडिओ होणार आहे.
माझा फिरतोशी राणी तू होशील का? संगतीला माझ्या तू येशील का? केळीच्या बाणात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. अरे निरोप डाळा पंढरपूरला, अरे पंढरपूरच्या पांडुरंगाला, अरे निरोप धाडा पंढरपूरला, अरे पंढरपूरच्या पांडुरंगाला, अरे याव म्हणा दर्शनाला. अरे पानान पाण्याच्या फुलान पालखी सजवली, केळीच्या पानान पाण्याच्या फुलान पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली.
बस बस, नेक्स्ट.
कुकुने
ए अक्का गावाला.
अग बायो गो कुकुने भात खाल्ला, अग बायो गो कुकुने भात खाल्ला, खाल्ला ते खाऊ दे कुकुम टावू दे, खाल्ला ते खाऊ दे कुकुम टावू दे, मोठा होऊ दे का खावाट देऊ दे, बायो कुकुने भात खाल्ला, अय बायो गो कुकुने भात खाल्ला. पोरी लगीन कधी करणार ग, प्रेम हाय तुझ्यावरी, घे बापाचा रेशन सुंदर बाय माझे सुंदर
ए कुठं साडी सोडते त्याची.
काय माय साडी सोडता माझी तुका पितक जो गोमू जाईल घरात निघून, मग आता कसं असं करतात. हा पोरी लगीन कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी, पोरी लगीन कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी, घे बापाचा इशार ग प्रेम आहे तुझ्यावरी, घे बापा सोडणारी साडी.
ए साडी नसो परत नीट.
अरे थांब तीन सोडील डोली ना मुंबईच्या किनारी, मारतील गोलीन हलले डोलीन चल जाऊ बाजारे. मी आई गोलीन सोडीला डोलीन मुंबईच्या किनारी, मारतील गोलीन हलले डोलीन चल जाऊ बाजारी.
चांगली छपाई चालू आहे पोरांची.
पारू गो पारू वेसवते पारू वर आले तुला वर आले. पारू गो पारू वेसवते पारू वर आले तुला वर आले. वर आले तुला वर आले, गावात तुला वर आले. वर आले तुला वर आले, गावात तुला वर आले. पारू गो पारू वेसवते पारू वर आले तुला वर आले. बस तुझं ते
सगळ्यांना सूचित करण्यात येत आहे की खेळकरी मंडळांनी उद्या खावटी होणार आहे, त्यासाठी जमवलेले पैसे <laughs> कोटीत जमा करावे.
हा हा वरचा लावलास का नाही?
<laughs>
तो बाबा जो सारखं बघतात खाली काय का नाही नेसतं ना. हो घरी नांगर शेतावरी आगवहिनी बैल पळाले घरी नांगर शेतावरी, शेताच्या बांधावरी लावलाय कांदा, शेताच्या बांधावरी लावलाय कांदा, दादा वहिनीचा झालाय वांदा. वहिनी बैल पळाले घरी नांगर शेतावरी, वहिनी बैल पळाले घरी नांगर शेतावरी, शेताच्या बांधावरी लावलाय माका, शेताच्या बांधावरी लावलाय माका, दादा वहिनीचा घेतोय मुका. वहिनी बैल पळाले घरी नांगर शेतावरी, आग वहिनी बैल पळाले घरी नांगर शेतावरी. चला सांगू मी कोणा कोणावर जाणार बाय मी शिमग्याच्या सणाला, आनंद माझा सांगू मी कोणा कोणाला जाणार बाय मी शिमग्याच्या सणाला, आनंद माझा सणाला जाणार बाय मी शिमग्याच्या सणाला.
नाही.
आले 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 आले.
हे ओवाल ओवाल वरन.
आता खाली अरे झोपले तरी हाय.
इथे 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 इथे.
नको ही चिंब.
ए, हा कोण आहे? अरे हा कोण आहे? याला कोण लावलाय?
खाणीला
हा बघ, हा बघ, हा बघ. हे खजिनदार कोण आहे? खजिनदार, खजिनदार कोण आहे तुमचा? नाही नाही, मी सांगतोय. जीप, हा हा हा, इकडे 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 करा, इकडे करा जीपे.
स्कॅनर माझा देतो.
हा, ए घे घे.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. कोणी लगीन कधी करणार ग प्रेमाय तुझ्यावरी, कोणी लगीन कधी करणार ग प्रेमाय तुझ्यावरी, घे बापाचा विचार ग प्रेमाय तुझ्यावरी, घे बापाचा विचार ग प्रेमा. डोंगरी ग घर बांधू चल ग राणी, डोंगरी ग घर बांधू. गेलं होतं चिकूच्या बागेत, गेलं होतं चिकूच्या बागेत, तिथं नाही मन इथं लागत, तिथं नाही मन इथं लागत. माझ्या मनात मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. हे मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. ए मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात. तुझ्या हे चला खाली चला.
हे लीडर.
हाय हो हाय, असं बघाक नाही सारखा सारखा, असं बरं नाही वाटत, लोक बघतात. हाय तो असं नाही, साधा नाही, आमच्या कालातला आहे तो.
मंडळी ऐका ऐका ऐका, इथं जर 10 गाणी झाली तर शंकर तात्याकडनं 500 रुपये जाहीर झालेले आहेत.
होय.
10 गाणी झाल्याच्या नंतर फुल. ए तात्या, 10 गाणी झाल्याच्या नंतर 500 रुपये तुझ्याकडनं डिक्लेअर झालेले आहेत.
दिसतोय चेहरा चेहरा, बघणाऱ्यांच्या लागल नजरा, सनईच्या टेक्यात बघ कशी खंजिरी लखलखते, कोळीवाड्याची शान आई तुझं देऊळ, या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊळ, या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
मला 1000 रुपयाचे.
ते चांदण चांदण
येणार ना.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदीला कुंकाचा घेऊन पाहतो वाट, पाहतो वाट. मुंबईचा बोलवा ग, आईला तिरसुल घडवा ग. मुंबईचा बोलवा ग, आईला तिरसुल घडवा ग. हळदीला कुंकाचा घेऊन ताट, पाहतो वाट.
अगं अगं खजिनदार आहे मी, खजिनदार.
10 रुपये पहिले, आता 100 रुपये दिले.
हा मग तेच की. चला ए. ए खजिनदार मी इकडे आहे. ए चला.
ए, पैसे भेटल्याशिवाय इथं आणायचंच नाही.
चला चला रे, अरे देईल चल.
बागडी नाही आणली रुसू नको मैना, रुसू नको मैना, चालू धोका दे ग मैना, चालू धोका दे ग मैना. बायो.
तर मित्रांनो आपल्या खेळांचा नाच कसा वाटला नाही कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ ॲक्च्युली खूप लेंदी केला नाही, भरपूर वेळ नाचत होते, रात्री 12:30 1 वाजला. पण एवढा काही मी तुम्हाला दाखवलं नाही, मोजकेच गाणे तुम्हाला दाखवलेले आहेत. पण जबरदस्त मजा आली. पोरांनी आहे ना खूप छपाई केली, म्हणजे एकदम जबरदस्त. ह्या पहिल्याच वर्षी केलेली आहे आणि नवीन नवीन काही काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. खूप मजा वाटते. इकडचे 2 दिवस आहेत ना, म्हणजे ज्या दिवशी पालखी येणार आहे त्याच्या आदल्या दिवशी आमच्या गावामध्ये भरपूर लोकं येतात, तर तो दिवस आणि पालखीचा दिवस असे 2 दिवसांना फुल धमाल करतात. तर ती सगळी धमाल नाही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपला लास्टपर्यंत पाहा जरा आणि एन्जॉय करत राहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.